तर विधान परिषदेच्या 11 जागांचा निकाल अखेर लागला आणि या निकालाचं Mahayuti ची रणनीती पुन्हा एकदा यशस्वी झाली हे दिसून आलं या निकालातून आणि महाविकास आघाडीला झटका बसला. Mahayuti चे सर्वच्या सर्व 9 उमेदवार विजयी झाले आणि महाविकास आघाडीचे मित्र असलेल्या जयंत पाटलांचा पराभव झाला. आणि या निकालाचा नेमका अर्थ काय, या निवडणुकीमध्ये पडद्यामागे काय घडामोडी घडल्या आहेत, नजर टाकूयात निकालातील 10 धक्कादायक सत्यांवरती. पहिलं सत्य ते म्हणजे Mahayuti ला तब्बल 13 मतं ही अधिकची मिळाली विधान परिषद निवडणुकीमध्ये आणि काँग्रेसची अतिरिक्त काही जी मतं फुटली का असं देखील त्यावरून प्रश्न निर्माण होतोय. हे सत्य आहे विधान परिषद निवडणुकीतलं, काँग्रेसची अतिरिक्त काही मतं फुटली का. त्यानंतर काँग्रेसची जवळपास 4 मतं ही राष्ट्रवादीला दिली गेली, हे एक धक्कादायक सत्य आहे. त्याचसोबत शरद पवारांसोबतचा एक आमदार देखील विधान परिषद निवडणुकीच्या दरम्यान फुटला असं कळतंय. तर भाजपनं महाविकास आघाडीच्या मित्रपक्षांची मतं फोडली हे विधान परिषद निवडणुकीच्या निकालातलं एक धक्कादायक सत्य म्हणावं लागेल. भाजपनं महाविकास आघाडीच्या मित्रपक्षांची मतं फोडली. तर अशोक चव्हाण फॅक्टर हा भाजपसाठी फायद्याचा ठरला. मग भाजपला काँग्रेसची काही मतं मिळाली का असा देखील प्रश्न उपस्थित केला जातोय. काँग्रेसची जी मतं ती कोणाला मिळाली हा प्रश्न पडलेला असताना तर कोटा नसतानाही मिलिंद नार्वेकर कसे काय विजयी झाले हा देखील एक प्रश्न उपस्थित होतोय. हे देखील एक सत्य आहे विधान परिषद निवडणूक निकालातलं. तर Mahayuti ची काही मतं ही नार्वेकरांना मिळाली का, कारण मिलिंद नार्वेकर यांचे शिंदे गटासोबत सुद्धा चांगले संबंध आहेत असं म्हटलं जात होतं आणि त्यामुळे Mahayuti ची काही मतं नार्वेकरांना मिळाली का असं देखील प्रश्न पडतोय. महाविकास आघाडीच्या मतांचं मॅनेजमेंट करण्यात Mahavikas Aaghadi अपयशी ठरली असं देखील समजलंय, कारण त्यांचाच एक उमेदवार पराभूत झाला आणि Mahavikas Aaghadi मतांची मॅनेजमेंट करण्यात अपयशी ठरल्याचं दिसतंय. विधान परिषद निवडणूक निकालामधली ही 10 धक्कादायक सत्य. आता हे बातमी नागपूरमधून. नागपूरमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या अभिनंदनाचे बॅनर झळकतायत. राजकारणातील चाणक्य अजित दादा अशा आशयाचे बॅनर नागपुरात विधानभवनासमोरच लावण्यात आलेत. विधान परिषद निवडणुकीत अजितदादांनी इतर पक्षातील 5 मतं फोडल्यामुळे नागपुरात हे होर्डिंग्ज लावण्यात आलेत. राष्ट्रवादीचे नागपूर शहराध्यक्ष प्रशांत पवार यांनी हे बॅनर लावल्याचं समोर आलंय. या बॅनरवर अजित पवारांसोबतच मुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा देखील फोटो आहे. विधान परिषद निवडणुकीत राष्ट्रवादीचे विजयी उमेदवार राजेश विटेकर आणि शिवाजीराव गर्जे यांच्या अभिनंदनासाठी हे खास बॅनर लावण्यात आलाय.
तर विधान परिषद निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला मोठा धक्का बसला आणि या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीची जवळपास 12 मतं फुटल्याचा अंदाज आहे. यामध्ये सर्वात जास्त काँग्रेसची मतं फुटल्याची शक्यता आहे. तर राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षासोबत असलेल्या एका आमदाराचं देखील मत फुटल्याचा अंदाज आहे. त्यामुळे काँग्रेसची 5 मतं आणि राष्ट्रवादी Ajit Pawar गटानं फोडल्याचा अंदाज असून पक्षाच्या आदेशाच्या विरोधात जाऊन मतदान केलेल्या आमदारांवरती आता कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचं नाना पटोलेंनी म्हटलं.
बघा, मतं फुटलेल्याचं जे तुम्ही सांगता आहे, हांडोरे साहेब जेव्हा उभे होते त्यावेळेसही हा प्रकार झाला. त्यावेळेस ते बदमाश काही लोक होती, ते आयडेंटिफाय झाली नव्हती. यावेळेस तो ट्रॅप आम्ही लावला, त्या ट्रॅपमध्ये हे बदमाश लोक सापडलेली आहे. वरिष्ठांना आम्ही हे कळवलेलं आहे आणि लवकरच हे जे पार्टी विरोधी ज्यांनी काम केलं, पार्टीशी बेईमानी केली, पार्टीशी गद्दारी केली, अशा लोकांना बाहेरचा रस्ता दाखवला जाईल. आताच हायकमांडला हा सगळा रिपोर्ट आम्ही सादर केला. जे आता ते बोलतात आहेत की आता आमची सुरुवात झाली. खरं तर जनरल निवडणुका आणि या निवडणुकीचा फरक असतो हे सत्तेमध्ये बसलेल्या लोकांना कळत नसेल तर दुर्भाग्य आहे. त्यांनी तसंच गुडविलमध्ये राहावं. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेने या Mahayuti ला जी जागा दाखवली, महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या विधानसभेमध्ये महाविकास आघाडीला 225च्या वर जागा मिळतील तशा पद्धतीचा निश्चितपणे जनतेमध्ये कौल महाविकास आघाडीच्या बद्दलचा आहे.
काही मतं फुटलेली दिसत आहेत आणि काँग्रेस हा प्रमुख पक्ष, त्यांची 37 मतं होती आणि कोटा वाटून दिलेला होता. अपेक्षा होती की सर्व मतं पडली तर तिन्ही उमेदवार निवडून यावेत, पण तसं काही झालेलं दिसत नाही. 6 किंवा 7 फुटली, मला नक्की आता माहीत नाही कारण सभागृह चालू होतं, पण 6 ते 7 फुटली असावी.
त्याचा शोध घेतला जाणार आहे का? त्या मतांचा शोध घेतला जाणार का? कोण फुटले काय?
काँग्रेस पक्ष त्याच्याबद्दल गांभीर्यानं विचार करेल असं त्यांचे प्रमुखांची चर्चा झाली त्यावेळी मला लक्षात आलं.
तर विधान परिषद निवडणुकीतल्या पराभवानंतर Sharad Pawar यांनी जितेंद्र आव्हाड यांना बैठकीसाठी बोलावलंय. सिल्वर ओक इथे सकाळी 10 वाजता ही बैठक होणार आहे, भेट होणार आहे. शेकापचे उमेदवार जयंत पाटील यांचा पराभव नेमका का झाला याची माहिती Sharad Pawar घेणार असल्याचं समजतंय. तर आव्हाड आणि टोपे यांच्याकडे विधान परिषदेसाठीच्या मतदानाचं नियोजन देण्यात आलं होतं आणि पाटील यांच्या पराभवानंतर आता Sharad Pawar प्रत्यक्षात माहिती घेणार आहेत आणि यासाठीच आव्हाडांना बोलवण्यात आले. आज सकाळी 10 वाजता सिल्वर ओकवर जयंत पाटील सुद्धा हजर राहण्याची शक्यता आहे. अधिक माहितीसाठी जाऊयात आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे यांच्याकडे. प्रणाली, Sharad Pawar गटाची जबाबदारी ही पूर्णपणे आव्हाडांवरती होती, टोपेंवरती होती, मात्र तरी देखील त्यांचा उमेदवार पडला आणि त्यामुळे आता Sharad Pawar विचारणा करतीलच, ज्यासाठी बोलवण्यात आलेलं आहे सिल्वर ओकवरती. कोण कोण येणार आहे सकाळी 10 वाजता?
आपण जर बघितलं तर कालचा निकाल हा धक्कादायक असाच निकाल होता. जयंत पाटील शेकापचे यांचा पराभव होणं याच्यामध्ये काँग्रेसची मतं फुटली हा तर मुद्दा आहेच, पण त्याचबरोबर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची सुद्धा काही मतं फुटली असण्याची शक्यता आहे. कारण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं आपला संपूर्ण पाठिंबा हा शेकापच्या जयंत पाटलांना दिला होता. त्यांना 12 पहिल्या पसंतीची मतं पडली असली तरीही शेकापच्या जयंत पाटील यांचा दावा होता की त्यांच्याकडे आणखी अतिरिक्त मतं जी आहे इतर पक्षांची ती त्यांनी मिळवलेली आहेत आणि प्रत्यक्षात मात्र त्यांचा आकडा हा 12च्या वरती गेलेला नाहीये. त्यामुळं राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं आरोप करण्यात आलेले आहेत की राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची काही मतं फुटलेली आहे आणि ती मतं अजितदादांना मिळाली असण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टींवर आता विचारमंथन केला जाईल. आपल्या पक्षातली काही मतं फुटली आहे का आणि जर ती फुटली आहे तर ती नेमकी कोणाची फुटली आहे या सगळ्या गोष्टींवर विचारमंथन केलं जाईल. काँग्रेस काँग्रेसचं विचारमंथन करेल, परंतु राष्ट्रवादी ज्यांनी आपली 12 मतं ही शेकापच्या जयंत पाटलांना जातील असा दावा केला होता त्यातली काही मतं ही शेकापच्या जयंत पाटलांना गेलेली नाही असं जवळपास दिसून येत आहे आणि तशाच पद्धतीचा दावा हा राष्ट्रवादी Ajit Pawar गटानं सुद्धा केलेला आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींवर विचारमंथन करण्यासाठी आज ही बैठक बोलवण्यात आली आहे, ज्या बैठकीसाठी जितेंद्र आव्हाड यांना बोलवण्यात आलेलं आहे. जयंत पाटील स्वतः या बैठकीला असतील प्रदेशाध्यक्ष आणि त्याचबरोबर इतर ज्यांच्यावर म्हणजे राजेश टोपे यांच्यावर सुद्धा जबाबदारी सोपवण्यात आलेली होती व्यवस्थित मतदान करून घेण्याची, तर ते सुद्धा या बैठकीला उपस्थित राहतील. त्यामुळे Sharad Pawar यांनी कालची निवडणूक आणि त्यामध्ये झालेला पराभव गांभीर्यानं घेतला असून त्या दृष्टीनं विचारमंथन करायला सुरुवात केलेली आहे असं आपल्याला म्हणता येईल.
बरोबर प्रणाली, धन्यवाद या माहितीसाठी.